तर आज आपण मस्त असं झणझणीत पटकन होणारा अंडा मसाला बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्यात पटकन होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर आपण पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे, एक बारीक चिरून टोमॅटो घेतला आहे, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहे, अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. आणि इथे मी अंडी उकडून थंड करून ह्याचे असे एका अंड्याचे 2 तुकडे करून घेतले आहे. आणि मसाल्यामध्ये मी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे 2 चमचे, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा, 1.5 चमचा आपला तिखट लाल मसाला घेतला आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे. तर सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. मी इथे 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. ह्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट मिरची पावडर टाकून घेऊया, थोडीशी काश्मीरी पावडर टाकून घेऊया, थोडीशी धना पावडर टाकून घेऊया आणि थोडासा गरम मसाला टाकून घेऊया. आणि ह्यामध्ये जी आपली अंडी आहेत ती भाजून घेऊया. थोड्याशा तेलामध्ये आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. फक्त अंड्यांना थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. लो फ्लेमवरच हे भाजायचे आहेत अंडी. आता एक साईडून आपली अंडी जरा भाजून झाली आहे, आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्याही साईडून थोडीशी भाजून घेऊया. तर भाजल्यामुळे आपल्या अंडा मसाल्याला चांगली चव येते. इथे आपली अंडी दोन्ही साईडून चांगली भाजून झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली अंडी आता सगळी व्यवस्थित भाजून झाली आहे. याच तेलामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊया. यामध्ये आपले जे मिरचीचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया. कांदा सतत हलवतच असा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला सतत हलवतच असा थोडासा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. ती आपल्या कांद्यासोबत चांगली भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया.
आणि जे आपले मसाले आहेत ते टाकून घेऊया आता सर्व ह्यात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा ग्लास. आपण इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. टमाटे आपले मऊ शिजेपर्यंत एक 2 मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण आता. तर आता हे आपण उघडून बघूया. टमाटे थोडं मॅश करून घेऊया चमच्यानेच आपण. आणि ह्यामध्ये जे आपली अंडी आपण भाजून घेतलेली ती ठेवून द्यायची आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे अंड्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला अंडा मसाला तयार झाला आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता गॅसची फ्लेम बंद करून घेते मी. तर गरमागरम आपला अंडा मसाला तयार आहे. तर गरमागरम मस्त असा आपला अंडा मसाला तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप सुंदर लागतो आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.